नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gayatri Mahajan Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छोटासा टॉपिक बघणार आहोत जो की खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि ज्यावर शंभर टक्के स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. तर काय असेल तो टॉपिक लगेचच बघूया. सगळ्यांना बोर्डवर दिसते स्टेटिव्ह वर्ब्स, बरोबर आहे? आधी तर तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे स्टेटिव्ह वर्ब म्हणजे काय. तर डेफिनेशन सांगते इन शॉर्ट. आता खरं तर तुम्हाला डेफिनेशन वगैरे विचारत नसतात, म्हणून मी डेफिनेशन ह्या सगळ्या गोष्टी लिहून देत नाही, कारण मला असं वाटतं की भुक्कमपट्टी करण्यापेक्षा ती कन्सेप्ट छान पद्धतीने समजून घेणं जास्त गरजेचं आहे, because concept is power. चला तर बघूया आता स्टेटिव्ह वर्ब म्हणजे काय. तर असे वर्ब जे ॲक्शनपेक्षा काय सांगताय, स्टेट सांगताय, स्टेट ऑफ माइंड, बरोबर आहे? स्टेट ऑफ माइंड, इमोशन्स ह्या गोष्टी जे शो करतात त्यांना म्हणायचं स्टेटिव्ह वर्ब. जसं मी म्हटलं की रन, बरोबर आहे, वॉक हे काय शो करतात, ॲक्शन शो करतात, बरोबर आहे. पण मी म्हटलं ट्रस्ट, आता मला सांगा ट्रस्ट म्हणजे विश्वास ठेवणे, हा काय इमोशन आहे, बरोबर आहे. लव्ह काय इमोशन आहे, बिलीव्ह काय आहे, इमोशन आहे, अंडरस्टँड काय आहे, इमोशन आहे, नो नो काय आहे, स्टेट ऑफ माइंड, बरोबर आहे. म्हणजे एखादी गोष्ट समजून घेणे ही काय स्टेट ऑफ माइंड आहे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत जे वर्ब जे काय सांगतायत स्टेट ऑफ माइंड, इमोशन्स अशा गोष्टी स्टेट करतायत त्यांना म्हणायचं स्टेटिव्ह वर्ब. हे वर्ब ॲक्शन सांगणार नाही, ॲक्शन सांगणार नाहीत. आता मला साधी गोष्ट सांगा रे, लाईक, लाईक म्हणजे काय, एखादी गोष्ट आवडणे, आवडून घेणे. मग याच्यामध्ये ॲक्शन आहे का कुठली? नाही. जसं मी म्हटलं की तुम्हाला जर तुम्हाला एखादं म्हटलं रन, तर पटकन तुमच्यासमोर धावताना कोणीतरी येईल. मी म्हटलं वॉक, तुमच्यासमोर चालण्याची ॲक्शन येईल. मी म्हटलं तुमच्यासमोर टॉक, तुमच्यासमोर बोलण्याची ॲक्शन येते, बरोबर आहे. पण मी म्हटलं लाईक, ॲक्शन आली का कुठली? नाही ना. मी म्हटलं ट्रस्ट, म्हणजे अशा गोष्टी ज्या दिसत नाही, बरोबर आहेत ना, ज्या काय आहेत इमोशन्स आहे, स्टेट ऑफ माइंड आहे. मग अशा व्हर्बला म्हणायचं स्टेटिव्ह वर्ब. अशा व्हर्बला काय म्हणायचं, स्टेटिव्ह वर्ब, करेक्ट. आता बघा मी काही स्टेटिव्ह वर्ब इथे लिहिलेले आहे, सगळे कव्हर झालेले नाही, बरोबर आहे. आता जर तुम्ही गुगलवर स्टेटिव्ह वर्ब टाकले तर तुम्हाला पूर्ण अख्खी लिस्टच्या लिस्ट मिळून जाईल. मी काहीच लिहिलेले आहे तेवढे बघून घ्या. See, appear, smell, taste, feel, wish, please, suppose, prefer, like, dislike, want, hate, love, understand, mind, believe, know, own, agree, trust हे लिहिलेले आहे. आता बरेच जण म्हणतील मॅडम तुम्ही हे सगळं सांगितलं स्टेटिव्ह व्हर्ब म्हणजे काय, तुम्ही काही स्टेटिव्ह व्हर्ब इथे लिहिले सुद्धा. तुम्ही हे पण सांगितलं की यावर शंभर टक्के सगळ्या स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. पण प्रश्न कशा टाईपचा विचारला जातो? प्रश्न विचारला जातो फाइंड the एररमध्ये, बरोबर आहे. आता मी तुम्हाला हे सगळे स्टेटिव्ह व्हर्ब लिहून दिले, पण हे का लिहून दिले तुम्हाला समजलं का? स्टेटिव्ह व्हर्बचा I N G form होत नाही. स्टेटिव्ह व्हर्बचा I N G form होत नाही म्हणजे वाक्यामध्ये स्टेटिव्ह व्हर्बचा कंटिन्युअस फॉर्म येत नाही, प्रोग्रेसिव्ह फॉर्म येत नाही, व्ही फोर, बरोबर आहे ना, तो येत नाही. वाक्यामध्ये स्टेटिव्ह व्हर्ब्सला I N G लागत नाही आणि जर लागलेला असेल तर तो त्या वाक्यातील काय असतो? एरर असतो. काय असतो? एरर. मग तेच एरर फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला देतात, एखादं स्टेटिव्ह व्हर्ब देतात आणि त्याला I N G लावून देतात, बरोबर आहे. मग आपल्या लवकर लक्षात यायला पाहिजे की अरे यार, इथे काय स्टेटिव्ह व्हर्ब आहे आणि याला I N G लागलेला आहे, म्हणजे हाच ह्या पार्टमधला असतो ना, A part, B part, C part, D part, चार पार्टमध्ये तुम्हाला सेंटेन्स डिवाइड करून दिलेलं असतं आणि कुठल्या पार्टमध्ये एरर आहे असा प्रश्न विचारला जातो. ते डिरेक्टली आलेले पी वाय क्यू सुद्धा आपण घेणार आहोत. पण इथपर्यंत तुम्हाला बेसिक कन्सेप्ट लक्षात आली की स्टेटिव्ह व्हर्ब म्हणजे काय होते, स्टेटिव्ह व्हर्ब कुठले आहेत, काही स्टेटिव्ह व्हर्ब लिहिलेले आहे आणि होमवर्क आहे की तुम्हाला गुगलवर स्टेटिव्ह व्हर्बची लिस्ट काढायची आहे आणि ती लिहून घ्यायची आहे आणि दोन तीनदा रिव्हिजन करा, वाचून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. प्रश्न कशा टाईपचा विचारला जातो की स्टेटिव्ह व्हर्बला I N G form लागत नाही आणि इन केस जर तो लागलेला असेल तर तो त्या वाक्यातील काय असतो? एरर असतो, बरोबर आहे. आता चला एक दोन एक्झाम्पल बघूया.
चला तर विद्यार्थी
मित्रांनो, तुम्हाला तीन सेंटेन्स दिसत आहेत आणि तीनही सेंटेन्समध्ये काय आहे? एरर आहे, जे की आपल्याला फाइंड आउट करायचे आणि करेक्ट सुद्धा करायचे आहे. आता बघा, he is knowing him. आता आपण आताच बघितलं नो काय आहे? स्टेटिव्ह व्हर्ब आहे. मग इथे नोला I N G लागलेला आहे, मग हा काय आहे यातला? एरर आहे, बरोबर आहे. मग याला जर तुम्हाला करेक्ट करायचं असेल तर करेक्ट कसं करायचं? त्याचा कंटिन्युअस टेन्स न घेता त्याचा सिम्पल टेन्स घ्यायचा. आता हा इज आहे म्हणजे काय? प्रेझेंट टेन्स आहे, मग याचा सिम्पल प्रेझेंट टेन्स घ्या. काय येणार? एच ई ही. नोविंगचा फर्स्ट फॉर्म काय येतो? नो येतो, K N O W know. आता मला सांगा रे, ही जो आहे तो ही थर्ड पर्सन सिंग्युलर असल्यामुळे नोला काय लावायचा? एस लावायचा. He knows him well, अशा टाईपचं हे वाक्य येतं. हे वाक्य टोटली रॉंग आहे, he is knowing him, कारण नो काय आहे? स्टेटिव्ह व्हर्ब आहे आणि त्याला I N G लागणार नाही. आता they are owning a car, बरोबर आहे. अगेन आपल्याला एरर दिसतोय. ओन काय आहे? स्टेटिव्ह व्हर्ब आहे, मग स्टेटिव्ह व्हर्बला I N G लागणार नाही, म्हणजे हा काय यामधला एरर आहे, बरोबर आहे. मग याला करेक्ट कसं करायचं? They Own a car. Clear? आणि नेक्स्ट एक्झाम्पल दिसतंय बघा, John will be testing. Test काय आहे? स्टेटिव्ह व्हर्ब आहे, त्याला I N G लागणार नाही. मग याचा हा फ्युचर कंटिन्यू आहे, तर याचा कुठला घ्यावा लागेल? सिम्पल फ्युचर घ्यावा लागेल. काय घ्यावं लागेल? Simple future. John will test him. John will test him. सोपं आहे की नाही रे? कठीण आहे का? काहीही कठीण नाही. आणि बऱ्याच जणांना असं वाटत असेल की खूप लवकर आजचा टॉपिक संपला, पण हा टॉपिक जरी छोटा असला तरी मार्क देऊन जाणार आहे. शंभर टक्के सगळ्या स्पर्धा परीक्षेला हमखास विचारला जाणार आहे. फाइंड the एररमध्ये तुम्हाला यावरचं एक वाक्य शंभर टक्के दिसेल. आणि पी वाय क्यू सॉल्व्ह करून बघा, सगळ्या स्टेटिव्ह व्हर्बची लिस्ट काढा, ती लिस्ट लिहून काढा, किमान दोन ते तीन वेळा त्यावरून नजर टाका. तुम्हाला शंभर टक्के लवकर एरर्स एररवाले क्वेश्चन जे आहेत, जर त्यामध्ये अशा टाईपचा एरर असेल तर लवकर सुटेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंटसोबत. तब तक के लिए बाय. आणि अभ्यास मात्र मन लावून करा. अभ्यासासाठी बेस्ट लक.